मंत्री Manikrao Kokate आणि वादग्रस्त विधानं हे समीकरण तसं जुनंच आहे, पण यावेळी कोकाटेंनी एक पाऊल पुढे टाकलं आणि भाजपवर हल्लाबोल केला. भाजप बाटलेला पक्ष असल्याचं मत त्यांनी भर सभेतून व्यक्त केलं. पण माणिकराव कोकाटेंनी थेट भाजपवर इतका गंभीर आरोप का केलाय? भाजप आणि कोकाटेंमध्ये असं नेमकं काय बिनसलंय? पाहूया एक रिपोर्ट.
बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही. इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं, फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं.
कृषी मंत्रीवरून क्रीडा मंत्री का केलं त्याचं अतिशय उत्तम प्रदर्शन ते स्वतःच करतायत.
रमी खेळताना बोर झाले असतील आणि म्हणून आता भाजपवर टीका करून राहिले.
सिन्नर नगर परिषदेच्या रिंगणात भाजप विरुद्ध माणिकराव कोकाटे युद्ध पेटलंय आणि या राजकीय युद्धाचं कारण ठरलंय भाजपचं ऑपरेशन कमळ. भाजपने ठाकरे गटात फूट पाडलीच, पण माणिकराव कोकाटेंच्या घरातलं कमळ फुलवलं आणि त्यामुळे कोकाटेंच्या रागाचा पारा चांगलाच वाढलाय. आणि याच रागातून माणिकराव कोकाटेंनी भाजपला बाटलेला पक्ष असं हिणवत डिवचलंय.
आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही. इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं, फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले. म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवारही मिळाली नाही, काही नाही उमेदवार मिळाले, इकडून तिकडून ओढून ताडून काही उमेदवार आणलेले आहेत.
सिन्नर नगर परिषदेच्या रिंगणात चुरस चांगलीच वाढली आहे. सिन्नरच्या मैदानात राजाभाऊ वाजे आणि माणिकराव कोकाटे हे परंपरागत राजकीय शत्रू आहेत. आजवर या दोन गटांमध्येच निवडणूक होत आली, पण भाजपनं दोन्ही गटात फूट पाडून सर्वांनाच धक्का दिला. भाजपने माजी नगराध्यक्ष हेमंत वाजे यांनाच गळाला लावलं. खासदार राजाभाऊ वाजेंचे काकाच भाजपमध्ये गेल्यामुळे ठाकरे गट कमकुवत झालाय. भाजपच्या फोडाफोडीपासून कोकाटे गटही वाचला नाही. कोकाटेंचे सख्खे बंधू भारत कोकाटे यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपने थेट माणिकराव कोकाटेंच्या घरातच कमळ फुलवलं. भाजपची फोडाफोडी माणिकराव कोकाटे यांना चांगलीच जिव्हारी लागली आहे. कोकाटेंनी अद्याप भाजपच्या या फोडाफोडीवर टीका केली नव्हती, पण सिन्नरमधील प्रचारसभेत त्यांनी भाजपच्या फोडाफोडीवर संताप व्यक्त केला. दरम्यान कोकाटेंच्या टीकेवर भाजप नेत्यांनीही तोंडसुख घेतलंय.
माणिकराव कोकाटेंचं मी बघितलं नाही, पण ते बाटलेलं का म्हटलं त्यांना माहीत नाही. मला वाटतं की ते पत्ते खेळताना बोर झाल्यानंतर म्हणून भाजप रमी खेळताना बोर झाले असतील आणि म्हणून आता भाजपवर टीका करून राहिले
ते असे बोलले की निष्ठावान कार्यकर्त्यांना कुठेतरी भाजप डावलत आहे आणि लोकांचे घर फोडण्याचे काम भाजप करत आहे, अशा प्रकारे त्यामुळे बाटलेला पक्ष आहे भाजप.
असं बोलले.
तर त्यांनी त्यांचा इतिहास एकदा तपासून बघितलं पाहिजे आणि त्यानंतर आत्मपरीक्षण करून त्यांनी पुढचं वाक्य बोलले पाहिजे.
साहेब, भाजप हा बाटलेला पक्ष आहे अशी माणिकराव कोकाटेंनी टीका केली.
मला असं वाटतं ह्याचं उत्तर मुख्यमंत्री साहेब त्यांना निश्चित पद्धतीने देतील. त्यांना कृषी मंत्रीवरून क्रीडा मंत्री का केलं त्याचं अतिशय उत्तम प्रदर्शन ते स्वतःच करतायत.
राज्यातील नगर परिषद निवडणुकीचा प्रचार अखेरच्या टप्प्यावर पोहोचलाय. त्यामुळे आरोप प्रत्यारोपांची मालिका अधिक तीव्र झाली आहे. विशेषतः नाशिकच्या सिन्नर नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात महायुतीतील अंतर्गत कलह उघडपणे समोर आलाय. आज तीनही पक्ष एकमेकांवर तोंडसुख घेताना दिसतात, पण 2 तारखेनंतर तिन्ही पक्ष मांडीला मांडी लावून बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi, Nashik.